नमस्कार. अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही मस्त मजेत आणि आनंदी असाल. स्वामी मकरंदनाथांच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला जर ध्यान करायचं असेल तर त्याबद्दलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केली आहे. त्यावर क्लिक करून तुम्ही रोज ध्यान केलं तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तुमची आजची ऊर्जा कशी आहे आणि त्याबद्दल काय मार्गदर्शन आहे यासाठी मी तीन पाईल्स ठेवल्या आहेत. त्यातली एक पाईल तुम्हाला निवडायची आहे आणि तुमचं रीडिंग पाहायचं आहे. तुम्हाला जर वैयक्तिक टॅरो रीडिंग, Akashic Reading करून घ्यायचं असेल किंवा कोणत्याही प्रश्नासाठी ज्योतिषशास्त्र आणि अंकशास्त्राप्रमाणे काही मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही मा संपर्क साधू शकता. संपर्कासाठी व्हॉट्सअप नंबर आणि ईमेल I D माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच या स्क्रीनवर दिलेला आहे. त्यावर तुम्ही मला प्रश्न पाठवू शकता आणि त्याद्वारेच मी तुम्हाला तुमचं उत्तर देईन. चला तर तुमचं आजचं रीडिंग काय आहे हे पाहूया.
Pile number one, up in the एअरचं card सांगतंय की तुम्ही नक्कीच प्रगती करत आहात. तुमच्या या प्रगतीकडे बरेच जण आश्चर्याने पाहत असतील. तुम्ही नक्की काय करताय याबद्दल ते फार उत्सुक आहेत. तुम्हाला अशीच प्रगती करायची असेल तर तुमच्यात आई भवानीची ताकद हवी, मा कालीचे धैर्य हवे, तरच लोकांना जे आजवर अशक्य वाटलं अशा गोष्टी शक्य करून दाखवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. ह्यासाठी तुम्हाला संयम हवा. तुम्ही शांत राहणं आवश्यक आहे. ईश्वराची कृपा तुमच्यावर आहे, त्यामुळेच तुमच्यात अगणित गोष्टी करण्याची क्षमता आहे. तुम्हाला शांतता हवी आहे, कोणतंही द्वंद्व नको आहे. याकरिता तुम्ही प्रार्थना करीत असता आणि तुमची आजवरची प्रार्थनाच तुम्हाला स्वतःसाठी उभं राहायची ताकद देत आहे. तुम्ही वेगाने ध्येयाकडे जात आहात. भाग्योदय झाला आहे. तुमच्या मेहनतीचं चीज होणार आहे. परमेश्वराने तुम्हाला तलवार दिली आहे, स्वतःच्या प्रगतीच्या आड येणाऱ्या प्रत्येकाला योग्य ते उत्तर देण्याची. तुमच्या विचारांनी अनेक जण प्रभावित होतील. या सगळ्यांच्या मध्यभागी आहे प्रार्थना. याकरिता तुम्हाला काही महत्त्वाची गोष्ट करायची आहे, काही गोष्टी पाळाव्या लागतील. पहिली गोष्ट म्हणजे अंधारात वावरत असाल किंवा अंधारावर विजय मिळवायचा असेल तर तुम्हाला सूर्य व्हावं लागेल आणि सूर्य होण्यासाठी त्याच्याप्रमाणे जळावं लागतं. अंधार हा अज्ञानी लोकांना दर्शवतो, ज्यांना स्वतःचं भलं कशात आहे हेच कळत नाही.
त्यामुळे ती माणसं दुसऱ्यांनाही त्यांच्याप्रमाणेच समजतात. तुम्हाला पूर्णपणे एकाग्र होऊन तुमच्या ध्येयाला वेळ द्यावा लागेल. बेपर्वा होऊन ईश्वरी शक्तीवर पूर्ण श्रद्धा ठेवून आणि लोकांच्या कोणत्याही म्हणण्याकडे पूर्ण दुर्लक्ष करून चालावं लागेल. आज नको उद्या करू हा चालढकलपणा आहे तो सोडावा लागेल, कारण उद्यावर काम टाकणं ह्यात काहीच शहाणपणा नाही. आज आत्ताचा वेळसुद्धा पाच मिनिटांनी भूतकाळात जमा होतो. जे गेलं ते गेलं. तेव्हा भूतकाळ हा फक्त काय शिकवतो, काय शिकलो एवढ्याचसाठी महत्त्वाचा आहे. आज आत्ता काय करायला हवं हा विचार करा आणि पुढे जा. पाईल नंबर टू, तुमच्या आयुष्यात कोणीतरी अशी स्त्री आहे जिच्याकडे ईश्वरीय शक्ती आहे, जी तुम्हाला भाकीत सांगून योग्य मार्गदर्शन करू शकेल. अशी व्यक्ती कोणी नसेल तर एखाद्या टॅरो रीडिंगद्वारे तुम्हाला हे मार्गदर्शन मिळेल. ज्या लोकांनी तुम्हाला त्रास दिला, तुमच्या चांगुलपणाचा गैरवापर केला, ती माणसं आता पळ काढणार आहेत. कारण त्यांना वाटलं होतं की ते त्रास देतील, ते तुमच्या चांगुलपणावर सतत वार करून राक्षसी आनंद घेतील, पण आता असं होणार नाही. तुम्हाला तुमच्या अंतर्ज्ञानाने उच्च दर्जाचे ज्ञान प्राप्त झालं आहे. तुम्ही पाय रोवून उभे आहात आणि त्यामुळे तुमचे शत्रू हे तुमचे शत्रू म्हण तुमचे स्वकीय असतील, मित्रमैत्रिणी असतील, नातेवाईक असतील, कोणीही असू शकतात. त्यांनी पाठ फिरवली आहे नक्की, तलवारी टाकून दिल्या आहेत त्यांनी. आणि एकाची तर इतकी परिस्थिती वाईट आहे की तो आहे त्या परिस्थितीत पळत सुटला आहे. कारण त्यांनी तुमच्याविरुद्ध कितीही चुकीचं चुकीचे विचार पसरवून द्वंद्व केलं तरी ते असं किती दिवस करणार? तुमची समृद्धी, तुमचं वैभव, दयाळू वृत्ती जी मुळातच आहे ती लपू शकत नाही. लवकरच तुमची आर्थिक स्थिती अजून चांगली होईल.
तुमची ईश्वरावरची श्रद्धा हे युद्ध जिंकली आहे. ब्रह्मांडीय शक्ती तुम्हाला भरभरून आशीर्वाद देत आहेत. तुम्हाला फक्त संतुलित राहून एक एक पाऊल टाकत श्रद्धेने, समर्पण भावनेने स्वतःच्या चांगल्या वाईट गुणांचा स्वीकार करून पुढे जायचं आहे. तुम्ही स्वतःच एक सूर्य आहात, शक्तीने पूर्ण आहात. तुम्हाला तुमच्या आतल्या शक्तीचा, ताकदीचा अनुभव होण्यासाठी स्वतःच्या दुर्गुणांवर काम करावं लागेल, स्वतःसाठी वेळ द्यावा लागेल आणि खरं तर हे तुम्ही करत आहातच. तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. पाईल नंबर थ्री, हे कार्ड सांगतंय की तुम्ही गेल्या जन्मात एक हीलर होता. तुमचे स्पिरिट गाईड्स, मास्टर्स तुम्हाला मार्गदर्शन करायचे. तुमचा आत्म्याचा स्तर हा उच्च फ्रिक्वेन्सीशी जुळणारा होता. तुम्ही एक चांगल्या वृत्तीची व्यक्ती होता किंवा आहात आणि तुमचं ते कार्यच, हीलरचं कार्य तुम्हाला ह्या जन्मातही करायचं आहे. कदाचित तुम्ही ते जर करत नसाल तर त्यासाठीच तुम्ही एखाद्या वाईट परिस्थितीत अडकला असू शकता. तुम्ही आत्तापर्यंत खूप मेहनत घेत होता, पण तरी तुम्हाला यश मिळत नव्हतं. तुम्ही फार उदास होता. ब्रह्मांडीय शक्ती तुम्हाला जो आनंद देऊ इच्छित होत्या त्याकडे तुम्ही लक्षच देत नव्हता. कधी कधी आपल्याला जे त्रास आयुष्यात होतात ते आपल्याला दुःखी करण्यासाठी नसतात, तर आपल्याला भरभरून आनंद, सुख, समृद्धी देण्यासाठी आलेले असतात. आणि हेच तुम्हाला आता कळलं आहे. त्यामुळे तुम्ही आता जराही उदास न राहता यश प्राप्त करत आहात. तुम्ही सुखी आनंदी जीवन जगत आहात. तुम्हाला आता कसलीच चिंता नाही आहे. ब्रह्मांडीय शक्ती, ईश्वराचे आशीर्वाद तुमच्या बरोबर आहेत. फुलचं कार्ड सांगतंय की तुम्ही आधी खूप साधेपणाने सगळ्या गोष्टी सगळ्यांशी शेअर करायचात, पण आता तुम्हाला मॅच्युरिटी आलेली आहे. तुम्ही या पौर्णिमेला एक नवीन सुरुवात करत आहात. तुम्ही एका अवस्थेत, अशा अवस्थेत पोचले आहात की तुम्ही तुमचं ज्ञान, आनंद हा सगळ्यांशी वाटत आहात, सगळ्यांना देत आहात. एक ईश्वरी आज्ञा समजून तुम्ही तुमचं कार्य करत आहात. तुम्ही हे पाहणार नाही आहात की ती व्यक्ती तुमचे नातेवाईक आहे का मित्रमैत्रीण आहे.
तुमच्या भल्याचा विचार करणारी व्यक्ती आहे का तुमचे पाय मागे खेचणारी व्यक्ती आहे? तुम्ही फक्त ईश्वरीय आज्ञा म्हणून ते ज्ञानाचं बी, आनंदाचं बी सगळीकडे पेरत निघाला आहात. मग ते दगडावर पडो किंवा मातीवर, तुमचं काम ते बी पेरणं आहे. कारण प्रेम हे असंच असू शकतं. दबावाखाली जुलूम करून प्रेम कधीच मिळत नसतं. प्रेम मुळात स्वतःवर करावं लागतं, तेव्हाच ती व्यक्ती जगावर प्रेम करू शकते. अन्यथा प्रेमाच्या नावाखाली सैतान व्यापार करत असतात.